नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहे की बाळा, माझ्यावर विश्वास आणि माझ्यावर श्रद्धा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या जीवनात तुला त्रास देणाऱ्या गोष्टी, तुझ्या जीवनामध्ये नुकसान करणारे प्रसंग आणि तुझ्या जीवनात व्यत्यय आणणाऱ्या व्यक्ती आज तुझ्यापासून दूर होतील. भरोसा आणि आशीर्वाद हा कधीही दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तोच खरं आयुष्य जगतो. बाळा, विश्वास ठेवला तर तुला तुझ्या प्रत्येक शब्दात तुझ्यासमोर तुझे स्वामी दिसून येतील. भरोसा ठेवशील तर तुझ्या आयुष्यात प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक संकटात तुझ्यासमोर स्वामी हात देताना, तुझेही गुरु तुला मार्गदर्शन करताना, तुझीही आई तुझ्यासोबत दुःखामध्ये तुम्हाला चार घास दाताना तुम्हाला दिसणार आहे. अशक्य काहीच नाही. नशिबात नाही म्हणून तुम्ही आयुष्यभर त्या गोष्टीपासून दूर राहणं हे मान्य नाही. दुःखी राहणं हे कधीही आपल्यासाठी समाधान हिंसून घेतं. त्यामुळे समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं त्याला आयुष्यामध्ये मोह, माया, मत्सर या कुठल्याही गोष्टीचा काहीही प्रभाव पडत नाही. नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालं. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत जायचं, परंतु शेवटी उरते ती फक्त तुमची राख. आणि तुम्ही जोपर्यंत सुगंध घेता, सुगंध देता तोपर्यंतच त्या अगरबत्तीला किंमत दिली जाते. परंतु ज्यावेळेस ती अगरबत्ती जळून राख होते तेव्हा ती झाडून कचऱ्यात टाकली जाते. त्यामुळे आयुष्यामध्ये इतरांसाठी इतकंच जळा की तुमचं अस्तित्व सिद्ध राहील, तुमचं अस्तित्व कायम राहशील. नाहीतर ही लोक, ही दुनिया इतकी स्वार्थी आहे की जोपर्यंत तुझ्यापासून त्यांना काही मिळत आहे तोपर्यंतच ते तुझ्यासोबत आहेत. आणि ज्या दिवशी तुझं अस्तित्व संपेल, तुझ्या जवळचा पैसा, धन, दौलत संपून जाईल, त्यावेळी हीच लोक तुला सुद्धा कचऱ्यात टाकशील हे मात्र विसरू नको. तुझ्या प्रत्येक संघर्षाची, तुझ्या प्रत्येक कष्टाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरीही घाबरू नकोस, तुझ्या पाठीशी सदैव मी उभा राहणार आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे.
देव तुझ्या सोबत आहे. वेळ कुठलीही असू दे, देवावरचा विश्वास डगमगू नकोस. कोणी कितीही तुला आश्वासनं दिली, तुझ्यापासून कितीही तुला दूर नेण्याचा प्रयत्न केला तरी तुझं अस्तित्व तू विसरू नकोस. स्वतः ओळख, तू नेमकं आहेस कोण. हे शरीर तुझं नाही, हे शरीर म्हणजे तू नाहीस हे विसरू नकोस. कारण हे शरीर फक्त पंचमहाभूतांचं बनलेलं एक अस्तित्व आहे. तू कोण आहेस हे तू ओळखलंच नाहीस आणि तू कोण आहेस हे तुला जाणता आलेलंच नाही. अरे तू ज्या मनावर, ज्या शरीरावर प्रेम करतोस ते खरंच तुझं आहे का? मन कसं आहे, तू आहेस कसा हे तू ओळखून पहा. सखोल विचार ठेव, अंतरात्म्यात पाहून घे. अरे ज्यावेळेस तू मरतोस त्यावेळेस तू आहेस का? तू तर निघून जातोस. हे शरीर फक्त इथं पडतं. तुझ्या या अंतरात्म्यामध्ये तुझा वास आहे. हे शरीर तुझं नाही. ज्या गोष्टीवरती तू जळतो, मी काळा आहे, मी गोरा आहे, मी सुंदर नाही, मी खूप सुंदर आहे, अरे हे काहीच तुझं नाही. फक्त हे आहे एका वासनेचं मिळालेलं फळ आणि त्याचं रूपांतर एका मनुष्य देहात झालं आणि त्यामध्ये तू आला आहेस. हे शरीर कधीही तुझं नव्हतं, कधीही राहणार नाही. जगत कल्याण आणि जगत कल्याणामध्ये तुझं सुद्धा एक हे छोटंसं अश्रूचं थेंब आहे. हे अश्रू कधी उडून जातील हे कोणीही सांगू शकत नाही. तू कोण आहेस हे ओळखायला लाग. तुझी जिम्मेदारी काय आणि तू या ठिकाणी कशासाठी आलास हे ज्या दिवशी तुला समजेल त्या दिवशी तू आयुष्य जगायला सुरुवात करशील. देवाने संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं कर. कारण जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका. कारण दुसरी संधी ही खूप कमी लोकांना मिळते आणि मिळालेली संधी जर तुम्ही गमावलीत तर आयुष्यात तुम्हाला कधीही कुठल्याच गोष्टीमध्ये संधी मिळणार नाही हे मात्र विसरू नका. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. चांगल्या लोकांची, देवभूमीची तुम्हाला कधीही व्यवस्था करता येत नाही. कारण चांगली लोकं आणि तुम्हाला मिळालेली ही देवभूमी ही नशिबाने मिळते, परंतु ती कळायला, त्यांचं अस्तित्व तुमच्यासमोर तुम्हाला सिद्ध करायला अख्खं आयुष्य जात असतं. म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये, आहेच त्या स्थितीमध्ये सुखी समाधानी राहा. काहीच घेऊन आलो नाहीत, काहीच सोबत नेणार नाहीत, त्यामुळे साथ कधीच सोडणार नाही. अशा देवाच्या आणि नामस्मरणाच्या तुम्ही साक्षीने तुम्ही गुंतून राहा. वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधीच देत नाही. स्वामी म्हणतात संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात, तेव्हा कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो आणि ज्या व्यक्तीकडे मनाचा मोठेपणा आहे त्या व्यक्तीला अपमान, मान, प्रथा, प्रतिष्ठा, मोह या गोष्टीचा कुठलाही फरक पडत नाही. मोठेपणा आहे मोठेपणा आहे तो तुझ्या आयुष्यासाठी, तुझ्या सुखासाठी, तुझ्या समृद्धीसाठी. परंतु तुझा खरा मोठेपणा हा तुझ्या विचारांमध्ये, तुझ्या आचरणामध्ये, तुझ्या वर्तनामध्ये दिसून येतो. कारण मनुष्य जेव्हा निघून जातो त्याचं शरीर इथे राहत नाही. तर मनुष्य तू आहेस कशामुळे? कीर्ती राहते, तुझी मूर्ती राहत नाही. तुझे विचार राहतात, तुझं शरीर पाहत नाही. तुझं धन नाही तर तू कमवलेली माणुसकी इथे राहते आणि तुझं नाव, तुझी कीर्ती हीच तुझा अजरामर ठेवते. त्यामुळे मोहमाया, धन, मद, मत्सर, आपुलकी, प्रेम, भावना, जिव्हाळा यापासून दूर राहा आणि तुझ्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी तुला साध्य करायच्या आहेत ते कष्टाने, मेहनतीने साध्य कर. हे जग कधीही कोणाला थांबत नाही. हे आयुष्य आहे, इथे कोणीही कोणासाठी कमी नाही. त्यामुळे आयुष्यात काही मिळवायचं असेल तर नक्कीच सुखाने आणि कष्टाने मिळव, परंतु कधीही दुसऱ्याचे तोंड दाबून, दुसऱ्याला कष्ट देऊन तू सुखात राहशील या गोष्टीचा विचारही करू नकोस. कारण हे आयुष्य आहे, इथे कोणीही कोणासाठी थांबत नाही, कोणाला कोणासाठी वेळ नाही. प्रत्येकजण आपल्या उद्धाराचा, आपल्या भविष्याचा विचार करत आहे. तुझीसुद्धा वेळ गेलेली नाही. चांगल्या मार्गावर चालत आहेस तर चालतच राहा. यश, कीर्ती, प्रतिष्ठा ही तुला मिळत जाईल. त्याचबरोबर तुझ्या जीवनाचा उद्धारसुद्धा याच क्षणामध्ये, याच काळामध्ये होणार आहे आणि साक्षात ही स्वामी आई तुझा उद्धार करणार आहे हे विसरू नकोस आणि सत्याच्या मार्गाने कायम चालत राहा. धन्यवाद.